Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat खालापूर विधानसभा निवडणुकीत महेंद्र थोरवे यांच्या ऐतिहासिक विजयामागे गेम चेंजर संकेत भासे यांचे महत्त्वपूर्ण योगदान. karjat खालापूर विधानसभा निवडणुकीत महेंद्र थोरवे यांचा विजय ऐतिहासिक आणि भरघोस मतांनी झालेला आहे. या निवडणुकीतील विजयाच्या मागे एक महत्त्वपूर्ण कारण आहे आणि ते म्हणजे महेंद्र थोरवे यांच्या भाच्याचं योगदान. संकेत जनार्दन भासे. karjat नगर परिषदेत नगरसेवक म्हणून काम करणारे संकेत भासे या निवडणुकीत गेम चेंजर ठरले आहेत. संकेत भासे यांचा प्रभाव केवळ karjat नगर परिषदेपुरता मर्यादित नाही, तर त्यांचा प्रभाव karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या पातळीवरही मोठा आहे. त्यांचं नेतृत्व आणि कार्यक्षमता यामुळे महेंद्र थोरवे यांच्या विजयास मोठं बळ मिळालं आहे. संकेत भासे यांनी आपली रणनीती आणि नेतृत्व कौशल्य वापरून महेंद्र थोरवे यांच्या प्रचारास पंख दिले आणि त्यामुळेच ते गेम चेंजर म्हणून ओळखले जात आहेत. संकेत भासे यांचा सक्रियपणा आणि त्यांचा karjat खालापूर मतदारसंघातील सशक्त नेटवर्क हे महेंद्र थोरवे यांच्या विजयाचं महत्त्वाचे घटक ठरले आहे. निवडणुकीदरम्यान संकेत भासे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत घराघरात जाऊन महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी विशेष मेहनत घेतली. त्यांचा हा समर्पण आणि कार्यक्षमता यामुळेच महेंद्र थोरवे यांना विजय मिळवण्यास मदत झाली. महेंद्र थोरवे यांच्या विजयात संकेत भासे यांचा अप्रत्यक्ष पण महत्त्वपूर्ण रोल आहे. karjat खालापूरच्या मतदारांनी विश्वासाने महेंद्र थोरवे यांना निवडून दिलं आणि या विजयात संकेत भासे यांच्या सामर्थ्याचं महत्त्व आहे. आज महेंद्र थोरवे विधानसभेच्या रिंगणात विजयी होऊन karjat खालापूरच्या जनतेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज झाले आहेत. त्यांचा हा विजय karjat खालापूरच्या राजकारणात एक नवा टर्निंग पॉईंट ठरला आहे आणि त्याबरोबरच संकेत भासे यांच्या नेतृत्वाला एक मोठं प्रमाण मिळालं आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.